फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये आहे ना हा एवढा भारी हलवा बनवून तयार होतो ना, असं वाटलं सुद्धा नव्हतं आणि मी पहिल्यांदाच बनवला होता हा हलवा. त्यासाठी मी काय घेतलं होतं, फक्त एक वाटी इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं. ते आहे ना एका भांड्यात काढून घेतलं. त्यामध्ये दोन कप मी इतकं पाणी टाकलेलं आहे. सगळं छान असं एकजीव करून आहे ना एक छान असं बॅटर बनवून घ्यायचं. हे बॅटर आता साईडला ठेवूयात. इथे कढई आहे ना मी गॅसवरती ठेवली. त्याच्यामध्ये आहे ना दोन वाटी इतकी मी साखर घेतली, त्याचबरोबर एक वाटी इतकं पाणी टाकलं आणि हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. साखर वितळवून घ्यायची, त्याचबरोबर एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आहे ना खाण्याचा रंग टाकायचा आहे, माझ्याकडे नव्हता म्हणून मी थोडीशी हळद टाकली. तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरचं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. लगेचच आपल्याला ढवळत राहायचं आहे, त्याच्यामध्ये गुठळी होऊ नाही द्यायची आहे. थोड्या वेळाने आहे ना हे सगळं मिश्रण छान असं घट्टसर व्हायला लागेल. त्याच्यामध्ये आहे ना आता दोन ते तीन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे आणि पुन्हा हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं. हळूहळू तूप सुटायला लागतं. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला कापून घेतलेले बदामाचे काप टाकायचे आहेत आणि हे मिश्रण आहे ना आता आपल्याला तूप लावलेल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी अगोदरच आहे ना एका छोट्याशा प्लेटला तूप लावून घेतलं होतं, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकलं आणि थापून घेतलं. वरतून अजून थोडेसे बदामाचे काप टाकले आणि त्यानंतर आहे ना दहा ते पंधरा मिनिटात हे गार होतं. त्याच्यानंतर हे एका मोठ्या ताटलीमध्ये काढून घेतलं आणि हवे त्या आकारामध्ये छान असे कापून घेतले. तर तयार झालेला आहे घरच्या घरी आपला हा बॉम्बे हलवा आणि तेही दोन ते तीन साहित्यामध्ये. तर घरामध्ये कधीही तुम्हाला काही गोड बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.